डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. पंचवीस वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. दहा वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क त्र्याहत्तर सत्याऐंशी शहात्तर शून्य शून्य एकेचाळीस आणि ब्याण्णव बहात्तर त्रेसष्ट सत्तावीस त्र्याण्णव. पलूस येथे यशवंतराव चव्हाण स्मृती गौरव समितीकडून दिव्यांग बालकांच्या सन्मानाने बालदिन उत्साहात साजरा. बालदिनाच्या निमित्ताने पलूस येथील अभिनव दिव्यांग मुलांची शाळा येथे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण स्मृती गौरव समितीचे अध्यक्ष प्रदीप कदम यांच्या मार्गदर्शनाखाली समितीच्या सदस्यांनी शाळेतील बालचमूंना खाऊ व शैक्षणिक साहित्याचे वाटप केले. या कार्यक्रमामुळे मुलांच्या चेहऱ्यावर आनंद आणि उत्साहाचे क्षण फुलले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शुभम निकम यांनी केलं. अभिजित कौलगे यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. तुषार सूर्यवंशी यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान स्वर्गीय पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीदिनी आपण बालदिन मोठ्या उत्साहात साजरा करत आहोत. लहान मुलांवर त्यांचे विशेष प्रेम होते, म्हणून हा दिवस त्यांच्या स्मरणार्थ समर्पित आहे. आजच्या या बालदिनाच्या शुभमुहूर्तावर स्वर्गीय यशवंतराव चव्हाण स्मृती गौरव समितीच्या वतीनं आम्हाला अभिनव दिव्यांग मुलांची शाळा पलूस येथील आमच्या लाडक्या बालचमूंसोबत आनंद वाटण्याचा योग मिळाला, हे आमचे भाग्य आहे. शिक्षण आणि पोषण या दोन्ही गोष्टी बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक आहेत. या मुलांच्या चेहऱ्यावरील हास्य आणि त्यांच्यातील आत्मविश्वास वाढवणे हाच या कार्यक्रमामागील मुख्य उद्देश आहे. अभिजित सावंत यांनी आपल्या मनोगतात दिव्यांग मुलांचे शिक्षण आणि त्यांना मिळणारे प्रेम हे समाजासाठी किती प्रेरणादायी आहे याबद्दल गौरवोद्गार काढले. या मुलांमधील जिद्द व कलेला प्रोत्साहन देण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. कार्यक्रमाच्या शेवटी संजय कुमार शिंदे यांनी उपस्थित मान्यवर, समिती सदस्य, शाळेचे सर्व शिक्षक, कर्मचारी आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे या आनंद सोहळ्याचे केंद्रबिंदू असलेल्या सर्व बालकांचे मनपूर्वक आभार मानले. यावेळी राहुल पाटील, महेश हजारे, सुयोग पाटील आणि समितीचे सर्व सदस्य उपस्थित होते.